पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं 31 डिसेंबर ते 10 जानेवारी 2024 पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन 65 फक्त 100 रुपये आणि चिकन थाळी फक्त 100 रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क 770090999999.
पंढरपूर शहरातील प्रभाग क्रमांक 4 व्यासनारायण झोपडपट्टी कोळे गल्ली परिसर 197 ब अण्णाभाऊ साठे नगर येथे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणात भेडसावत आहे. त्यामुळे नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. वारंवार सांगून देखील पालिका प्रशासनाबरोबरच आजी माजी नगरसेवक यांचे दुर्लक्ष होत आहे. उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर पंढरपूर शहरामध्ये एक दिवसाआड पाणी पुरवठा सुरू करण्यात आला आहे. मात्र पिण्याचे पाणी थोड्या प्रमाणात येत असून नागरिकांना पुरेसे पाणी मिळत नाही. तसेच पाणी साठा करून ठेवण्यासाठी बॅलर, ड्रम, हौद यासारखे कोणत्याही प्रकारचे घरगुती साहित्य नसल्याने नागरिक हैराण झाले आहेत. त्याची दक्षता घेत आज प्रभाग क्रमांक 4चे माजी नगरसेवक विक्रमभैया शिरसट यांनी नागरिकांशी संवाद साधला असता त्यांनी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न नगरसेवक विक्रमभैया शिरसट यांच्यापाशी उपस्थित केला. याचवेळी पंढरपूरचे माजी नगराध्यक्ष लक्ष्मणभाऊ शिरसट यांनी देखील महिला बांधवांशी संवाद साधला असता पिण्याच्या पाण्याचा तुटवडा बाबत महिलांनी आपल्या व्यथा शिरसट कुटुंबाकडे मांडल्या. यावेळी मात्र माजी नगराध्यक्ष लक्ष्मणभाऊ शिरसट यांनी पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नावरून आक्रोश व्यक्त करून पंढरपूर नगरपालिकेचे मुख्य अधिकारी डॉक्टर प्रशांत जाधव हे सर्वसामान्य जनतेच्या व्यथा ऐकून घेत नाहीत, उडवाउडवीचे कारण देतात, पालिका प्रशासनाचा मनमानी कारभार सुरू आहे, त्यांना जनतेच्या प्रश्नाची काही घेणं देणं नाही, अशा संतप्त प्रतिक्रिया माजी नगराध्यक्ष लक्ष्मणभाऊ शिरसट यांनी माध्यमाशी बोलताना दिल्या आहेत. त्याच पद्धतीने 2 दिवसामध्ये जर पाणी प्रश्न मिटला नाही तर हजारोच्या संख्येने महिला घेऊन पालिका प्रशासनावर मोर्चा काढू असा इशारा देण्यात आला आहे. यावेळी माजी नगरसेवक विक्रमभैया शिरसट, युवक नेते अनिकेत शिरसट, ज्येष्ठ नेते बजरंग माने आणि माऊली अभंगराव, त्याचबरोबर अनेक कार्यकर्त्यांनी आणि महिला बांधवांनी उपस्थिती लावली होती.
प्रभाग क्रमांक 4मध्ये गेले 3-4 महिन्यापासून ह्या प्रभागामध्ये आम्ही वारंवार मुख्य अधिकाऱ्याला सांगितले, बाबा ह्या लोकांना पाण्याची आपदा आहे, तुम्ही साहेब यांची किरकोळ हापशाचे चेन तुटले, त्या कुठं हापशे बिघडलेले आहेत. आता सध्या नगरपालिकेमध्ये बंधाऱ्यामध्ये एक दिवसात पाणी केले, बंधारा गळते पाणी वाहतं आहे, ते बंधारा जर पाणी आपण गळती बंद केली तर रोज पाणी दिलं तर लोकांना चालेल, पण आता सध्या दारं सगळे तुटलेले आहेत, पाणी सगळे खाली वाहतं आहे, लोकांना पाणी प्यायची आपदा आहे. गेल्या 3 महिन्यापासून वार्डातले हापशे पाणी वेसनारा झोपडपट्टी असू द्या, 197 असू द्या, या वेगवेगळ्या ठिकाणच्या बोर बंद पडले, त्या ड्रेनेजचे झाकणं असू द्या, किरकोळ कामं जर सांगितलं तर कामं एक कामं आम्ही 10-10 वेळा एक माजी नगराध्यक्ष, माझा मुलगा नगरसेवक, वार्डातले माणसाची समस्या आम्ही वार्डातल्या घेऊन गेलो तर आमच्या समस्याकडे मुख्य अधिकारी असू द्या, संबंधितले पाणीपुरवठा अभियंता असू द्या, सर्व सर्व मुख्य सगळे मला दुर्लक्ष करतात. जर ह्या वार्डाचं मी सांग आता तुम्हाला मला आता इथं आता सांगतोय, मी आवाहन करतोय, जर ह्या भागातला विकास किरकोळ जरी कामं नाही केले तर सगळे माणसं नगरपालिकेत इथले माणसं सगळे प्रभागातले गोळा करून नगरपालिकेला येऊन मला कुलूप लावायची वेळ आणू नका, तुम्हाला खुर्चीवर बसू देणार नाही. त्या भागातले माणसं इतके चिडलेले आहेत, लोकांना पिण्याचे पाण्याची त्यांना पाणी प्यायला मिळे नाही. या परिस्थिती आम्ही आता इतकीच आम्ही चिरडीला आलेलो आहे. वारंवार सांगून सुद्धा आम्ही सांगितलं साहेबाला, साहेब पाणी असताना येत नाही, लोकांना पाणी रोज आम्हाला अक्षरशः लोक शिवे देतात. तर ह्या 2-3 दिवसात जर नाही समस्या सोडली तर मला ह्या 197 ब झोपडपट्टी, अंबाबाई झोपडपट्टी, लखुबाई झोपडपट्टी, अण्णाभाऊ साठे नगर, एक कोळे गल्ली इथली सगळी मला 1000 माणसं मोर्चा नगरपालिका आणायला लागेल. तुम्हाला नगरपालिका बसू सुद्धा देणार नाही खुर्चीवरती त्या ठिकाणी. तुम्ही
पालिका प्रशासनाचा मनमानी कारभार आहे असं मला वाटतं.
नगरपालिकेमध्ये गेलं नसतं, नगरपालिका गेलं नसतं, अधिकारी सुद्धा नसतात, मुख्य अधिकारी नसतो तिथं, पाणी पुरवठे अधिकारी नसतात. आम्ही सांगणार कोणाला? जर गेलो तर दुर्लक्ष, मुख्य अधिकारी दुर्लक्ष करतात. आम्ही सांगून सुद्धा बाबा साहेब असं झालं, साहेब ते पाईपलाईन तुम्हाला बंधाऱ्यावरून पाईपलाईन ते पाईपा फुटले, त्या पाईपलाईन आम्हाला करून द्या साहेब म्हणलं तर 10 वेळा सांगेल तर साहेबांनी मुख्य अधिकारी आले दुर्लक्ष करतात. त्यांना काय पंढरपूर शहरात देणं घेणं नाही, नगरपालिकेत त्यांनी खुर्चीवर सुद्धा नसतात, कधी ते येऊन बसतात, आलं तर आम्ही गेलो बरं सांगा तुमचं काम आणि उठून जातात. आम्ही गेलो वारंवार.
तुम्ही काही लोकप्रतिनिधीला वगैरे काही कानावर घातले?
हां, लोकप्रतिनिधी आम्ही कानावर घातलं नाही बाबा, करतात मुख्य अधिकारी नवीन आले काय कामं करतात, पण 10 वेळा मी काम त्यांना बोललो साहेबाला 4-5 वेळा जाऊन, पण दुर्लक्ष केलं. आणि साहेबा जर फोन आम्ही आता फोन करतोय तर फोन साहेब उचलत नाहीत, तर त्यांना एवढी घमंडी असेल साहेबाची, फोन नगरसेवक जर माझी नगराध्यक्ष फोन उचलत असला, वार्डाचे मी एकटा नाही, माझ्या मग 6000 लोकांचा प्रतिनिधी आहे मी, जर फोन उचलत नसला साहेबाला तर बघू कसं काय करा तुम्ही, कारभार कसं करतो नगरपालिकेमध्ये. आम्ही आज एवढे शहरामध्ये प्रत्येक वार्डामध्ये ही समस्या आहे. माझ्या एकट्यानं मी आज चिडलोय ना, आज सगळे नगरसेवक चिडलेले आहेत. किरकोळ चेंबरचे झाकणं सुद्धा बसवायला येत नाहीत. जर तुम्ही या चेंबरचे झाकणं, बोर, हापशे, किरकोळ जर कामं जर तुम्ही नाही केले तर तुम्हाला नगरपालिकेमध्ये आम्ही वस्तू देणार नाहीत.
75 लाख रुपये लाईट बिल थटल्यानंच पंढरपूर शहरातील बोरी बंद आहेत असं सांगण्यात येतं.
आज तुमच्या 75 लाख तटू नाही का तुमच्या लोकांना पिणे पाण्याचे पाणी नाही प्यायला लोकांना पाणी नाही. तुम्ही लाईट बिल थकलं आणि ही थकलं, तुम्ही बघा ना तुम्ही काय करायचं ती. तुम्ही आम्हाला काय सांगायचं काय करा? लोकांना गरीब लोक आहेत, हातावरची पोटं यांना खायला घरात खाई पंचायत आहेत. 10 रुपये बाटल्याहून पितात पाणी, पाणी त्यांची प्यायची पंचायत आहे. जरी ही नगरपालिकेच्या नगरपालिका सुविधा जर आमच्या वार्डात लोकांना सुविधा दिल्या नाहीत तर मुख्य अधिकारी विचार करायला पाहिजे. आम्ही साहेबाला गोडी सांगतोय, तुम्ही काय चाललंय तुमचं काय नाही, आम्ही त्याला लक्ष देत नाही. पण जर वार्डातल्या कामाकडे दुर्लक्ष केलं, आम्ही फोन करून जर तुम्ही फोन नाही उचलला, ह्याचे परिणाम तुम्हाला भोगायला लागतील साहेब.
वेस नारायण झोपडपट्टीत पाणी येत नाही आणि पाणी आलं तरी पण एक 5च मिनटं राहते आणि तांब्यानीच भरावं लागते पाणी. त्याच्यामुळं भांडणं खूप होतात बायांचे पाणीमुळं. आणि हापशाची चेन तुटून पण जवळजवळ 3 महिने झाले, 3 महिन्यात कोणी आलं नाही त्याला बसवायला.
बोलतो हापसा 3 महिने झाले आमचा बंद पडलाय. आम्ही तांब्यानं पाणी भरतोय. आमची पाण्याची काय तर सुविधा केली पाहिजे. नगरपालिकेच्या लोकांनी पाण्याची सुविधा केली पाहिजे आमची. तांब्यानं आम्ही पाणी भरतोय.